सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा. पण नेमकं प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एका व्यक्तीला, ज्याला खेटरांनी बडवायला पाहिजे, अशा व्यक्तीला पद्मविभूषण हा पुरस्कार देऊन सरकारने गौरवान्वित केलेला आहे. कशासाठी हा पुरस्कार मिळाला असेल बरं? आणि मी असं का म्हणलो की त्याला खेटरांनी बडवायला पाहिजे? ज्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, ज्या व्यक्तीने महात्मा फुलेंची बदनामी केली, ज्या व्यक्तीने सावित्रीबाई फुलेंची बदनामी केली, ज्या व्यक्तीने मुंबईची, महाराष्ट्राची बदनामी केली, ज्या व्यक्तीने वारंवार राष्ट्रपुरुषांचा अपमान केला आणि मनुवादी षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्या भारतामध्ये पसरवलं, अशा एका नीच प्रवृत्तीच्या व्यक्तीला भारत सरकारने पद्मविभूषण सारखा अत्यंत मानाचा पुरस्कार दिला. मग ही काय त्या नीचपणाचं बक्षीस म्हणून आहे का? किंवा हे नेमकं काय षडयंत्र आहे की तुम्ही महापुरुषांना बदनाम करा, आम्ही तुम्हाला पुरस्कार देऊ देऊ गौरवान्वित करू? म्हणजे ज्या लोकांनी महापुरुषांचा बदनाम केला त्यांना खरं तर शिक्षा व्हायला हवी, त्यांना खरं तर जेल व्हायला हवी, मी तर म्हणतो त्यांना फाशी व्हायला हवी. पण अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना शासन असे पुरस्कार का देते? याच्या मागचं षडयंत्र काय आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट मी म्हणजे ज्याच्याबद्दल बोलतोय तो हा थेरडा नीच, याच्याबद्दल मी बोलतोय. यांनी काय काय विधानं केले होते, कदाचित मी याला थेरडा म्हणलं म्हणून कोणी मला कदाचित उद्या जेलमध्ये टाकेल, माझ्यावर गुन्हा दाखल करेल, मी ते सगळं सहन करायला तयार आहे. पण मूळ मुद्दा आहे की या थेरड्याबद्दल तुम्ही काय केलं, या म्हाताऱ्या आणि नीच विकृतीच्या माणसाबद्दल तुम्ही काय केलं, त्याला कोणती शिक्षा दिली? त्याला शिक्षा नाही, त्याला बक्षीस दिलं. म्हणजे इथल्या सरकारचं आणि इथल्या सत्तेतल्या लोकांचं असं म्हणणं आहे का की तुम्ही महापुरुषांचा, राष्ट्रपुरुषांचा अपमान करत राहा म्हणजे आम्ही तुम्हाला बक्षीस देत राहू? एक प्रकारे बहुजनांचे राष्ट्रपुरुष संपवण्याचं आणि त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र चालवलंय आणि ते षडयंत्र करणारे आणि त्यांची बदनामी करणारे यांना अशी बक्षिसे दिल्या जाते. आता पहा, हे जे म्हातारा आहे हे महाराष्ट्राचं राज्यपाल होतं, याच्याबद्दल मला तीळ मात्र सुद्धा आदर नाही, मी याला नीच व्यक्ती म्हणलेला आहे. या माणसानं काय केलंय, याचा एक व्हिडिओ होता बघा की सोचो सावित्रीबाई फुले 10 साल की थी, महात्मा फुले आणि उसने क्या किया होगा. इतक्या नीचपणानं, छदमीपणानं, इतक्या वाईट हेतून, इतक्या म्हणजे घाणेरड्या मानसिकतेतून त्यानं हे वक्तव्य केलं होतं की अख्ख्या महाराष्ट्रातल्या नाही तर भारतातल्या लोकांनी याच्यावर थुतू केली होती. इतक्या म्हणजे नीच भाषेमध्ये त्यांनी सावित्रीबाई फुलेंचा आणि महात्मा फुलेंचा अपमान केला होता. पण तरी सुद्धा त्या अपमानाच्या मोबदल्यात त्यांनी ते काम केलं की महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना बदनाम केलं, त्यांच्या म्हणजे वैयक्तिक आयुष्याविषयी छदमीपणानं आणि वाईटपणानं बोललं, त्या माणसाला यांनी पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे. त्याला सरकारने पद्मविभूषण पुरस्कार दिला. सरकारला लाज वाटायला पाहिजे, त्यांनी हा पुरस्कार परत घ्यायला पाहिजे, या पुरस्काराचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. कारण हे पुरस्कार महाराष्ट्रातल्या नव्हे तर या भारतातल्या अशा लोकांना दिले जातात ज्यांचं काम समाजासाठी चांगलं आहे, ज्यांचं काम नैतिकतेच्या दृष्टीने चांगलं आहे, ज्यांचं काम इथल्या बहुजनांसाठी चांगलं आहे, अशाला दिला पाहिजे. पण अशा नीच माणसाला त्यांनी तो पुरस्कार दिलाय. म्हणजे महिलांमध्ये ज्यांनी शिक्षणाची भर घातली, ज्यांनी महिलांना शिकवलं, ज्यांनी स्वतः अंगावर शेण आणि दगड सगळं सहन केलं, समाजाचा अपमान सहन केला, ज्यांनी महिलांना शिकवलं, ज्या महिला आज इथं आपल्या खांद्याला खांदा म्हणजे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, त्या महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणाऱ्या सावित्रीबाई फुलेंविषयी अत्यंत नीच वक्तव्य केलं होतं. त्या माणसाला यांनी काय केलंय, पद्मविभूषण पुरस्कार दिलाय. बघा, मुंबईबाबत काय विधान केलं होतं या दलिंदर म्हाताऱ्यानं की मुंबईतून गुजराती आणि मारवाडी लोक बाहेर गेले तर मुंबई आर्थिक राजधानी राहणार नाही. म्हणजे पहा, सध्या तेच चालू आहे. मुंबईमध्ये कोणाला आणून बसवल्या जाते सगळ्यांना माहित आहे. काय परिस्थिती आहे मुंबईची माहित आहे. मुंबईतले कोणकोणते ऑफिसेस गुजरातला जात आहे हे सगळं माहित आहे. म्हणजे मुंबई ही फक्त आणि फक्त कोणामुळे आहे? फक्त आणि फक्त तर त्याचं म्हणणं आहे की मारवाडी आणि गुजराती लोकांमुळे आहे. मग मुंबई महाराष्ट्रात कशासाठी आहे? मुंबईसाठी ज्या 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलं की मराठी भाषिकांचा मुंबई प्रांत असावा, मुंबई राज्य असावं, याच्यासाठी जे 106 हुतात्मे गेले त्या 106 हुतात्म्यांचा घोर अपमान या वाक्यानं होतो. मग या बदल्यात याला काय मिळतं? पद्मविभूषण पुरस्कार. सावित्रीबाई फुलेंचा अपमान केला, काय मिळतं याला? पद्मविभूषण पुरस्कार. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी विधान केलं होतं यानं 2022ला की छत्रपती शिवाजी महाराज हे जुन्या काळातील आदर्श होते आणि आत्ताच्या काळातले आदर्श कोण आहेत? तर मोदीजी आहेत म्हणा. म्हणजे जुन्या काळातले आदर्श होते म्हणजे ते आदर्श संपला का? आता आदर्श नाहीत का ते? म्हणजे त्यांचा आदर्श संपून गेला का? म्हणजे इतक्या खालच्या स्तरावर इतकी नीच पद्धतीने यानं तुलना केली मोदी सोबत छत्रपती शिवाजी महाराजांची की याच्या चुकीच्या आणि नीचपणाबद्दल काय मिळतंय त्याला? तर पद्मविभूषण पुरस्कार मिळतोय. लाज वाटायला हवी. इथलं जे सरकार आहे ना हे फक्त आणि फक्त बहुजनांचे नेते महापुरुष हे सगळे संपण्यावर टपलेलं आहे, टपलेलं. इथल्या महापुरुषांची रेष, यांना स्वतःची रेष मोठी करता येत नाही. यांच्या मनुवादी विचारामध्ये कोणी असं नाही की ज्यांना हे या आपल्या बहुजनांच्या नेत्यांपेक्षा किंवा महापुरुषांपेक्षा राष्ट्रपुरुषांपेक्षा वर नेऊन बसवतील. म्हणून यांचं एकच काम चालू आहे सध्या, एक आणि एकच यांचा अजेंडा आहे, तो म्हणजे की दुसऱ्याची रेष लहान करा तर आपली मोठी दिसेल. यांची रेष काय, याचं टिंब सुद्धा नाही, बिंदू सुद्धा नाही आणि यांच्यामध्ये ती लायकी सुद्धा नाही, कारण यांची मानसिकता ही अत्यंत घाणेरडी आणि नीच आहे. आणि अशाच घाणेरड्या आणि म्हणजे नीच मानसिकतेला प्रमोट करण्यासाठी, पुढे नेण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी अशा लोकांनाही अशा पद्धतीने पुरस्कार देतात. हा पुरस्कार देणं म्हणजे इथल्या लोकशाहीचा, इथल्या राष्ट्रपुरुषांचा आणि या भारत देशाच्या संपूर्ण नागरिकांचा घोर अपमान आहे. त्या पुरस्काराचा सुद्धा अपमान आहे. अशा पद्धतीने याची हे केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय विषय केलं होतं की बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधानापुरते मर्यादित नेते होते, फक्त संविधान. मग मला सांगा, या भारतामध्ये, या भारतातली जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला जे एवढा मोठा ग्रंथ लिहून इथली अर्थव्यवस्था सुधारावी म्हणून जे काम केलं ते काम कोणी केलं? या नालायकाला लाज वाटली पाहिजे. या भारतामध्ये जी हरित क्रांती घडून आली किंवा या भारतामध्ये जे जमीन पाण्याखाली आली, ते हिराकूड असेल, भाक्रा नांगल असे मोठमोठे जे प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट कोणामुळे आले, कोणाच्या संकल्पना होत्या? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. या भाडखाऊलाही माहित आहे का की फक्त ते म्हणजे संविधान लिहिलं एवढंच माहित आहे का ना? मग त्या हिराकूड, भाक्रा नांगल सारख्या मोठमोठ्या परियोजना कोणी आणल्या? गोरगरीब घरात म्हणजे झोपडपट्टीमध्ये, अगदी म्हणजे झोपडीमध्ये सुद्धा आज लाईट आहे. ती लाईट, ते विद्युत पारेषण नावाची जी संकल्पना आहे की विद्युत सगळ्यांच्या घरात पोहोचली पाहिजे, ही संकल्पना कोणी आणली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मग या नालायकाला माहित आहे का हे कसं काय म्हणते मग की ते फक्त संविधानापुरते मर्यादित होते म्हणून? अरे त्यांचं आयुष्य स्त्री शिक्षणासाठी काय केलं नाही त्यांनी? स्त्रियांना पहिल्यांदा प्रसूती रजा कोणामुळे मिळाल्या, स्त्रियांना नोकरी समानतेची संधी कोणामुळे मिळाली, रविवारच्या सुट्ट्या, ह्या सगळ्या गोष्टी इथल्या म्हणजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू कोड बिल, ज्याच्यामुळे हिंदूंवर किंवा हिंदू महिलांवर जो अन्याय होत होता, ह्या सगळ्या एक नाही अशा हजारो गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या. पण त्यांच्याविषयी त्याचं मत काय की फक्त काय केलं त्यानं, फक्त संविधान तेवढं लिहिलं. कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त संविधान लिहिलं, एवढ्यापुरते ते मर्यादित होते. आणि आता ते पण संविधान कोण लिहिलं म्हणून म्हणत आहे ते, यांचे ते वकील बिकील ते पांडे मिश्रा कोण कोण आहेत ते, त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी काहीच केलं नाही, BN रावनं लिहिलं, ते त्याचे होते, बाकीच्यांनी लिहिलं, यांनी काहीच केलं नाही, दुसऱ्याच्या संविधानाची कॉपी केली. म्हणजे एक प्रकारे अत्यंत परफेक्ट पद्धतीनं लोकांना म्हणजे महापुरुषांना बहुजनांच्या मर्यादित करणं, त्यांना लहान करणं, त्यांचा अपमान करणं आणि त्यांच्याबद्दलची जी आस्था, जे प्रेम, जे प्रेरणा मिळते आपल्याला ती नष्ट करणं आणि स्वतःला मोठं करणं, इतकं घाणेरडं षडयंत्र सध्या या महाराष्ट्रात आणि भारतात चालू आहे आणि त्याला खतपाणी सरकारच घालते आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, महात्मा गांधींबाबत अप्रत्यक्ष तुलना केली होती, म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काय ते महात्मा गांधींना आज युनेस्कोनं अख्ख्या जगानं मानले. जागतिक शांतता दिवस म्हणजे महात्मा गांधींचा अहिंसा दिवस म्हणून पाळला जातो. एवढ्या मोठ्या कर्तृत्वाचं जगामध्ये कुठेही गेले की भारताला गांधीचा देश म्हणून ओळखलं जातं. अशा यांचेच नेते जे बाहेर देशात गेले की गांधींचं आणि गौतम बुद्धांचं नाव घेतात, गांधीजींचं नाव घेतात, बाबासाहेबांचं नाव घेतात आणि तेच आता त्यांची बदनामी करायला लागलेत. म्हणजे अशा घाणेरड्या पद्धतीने हे राजकारण करत आहेत, अशा घाणेरड्या पद्धतीने इथल्या लोकांच्या महापुरुषांच्या, इथल्या महापुरुष राष्ट्रपुरुषांना बदनाम करण्याचं काम करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढंच नाही तर लोकांमध्ये खरं ज्ञान पोहोचू नये म्हणून प्रोपोगंडा चालवले जात आहे की कोण किती वाईट होतं ते. म्हणजे जे राष्ट्रपुरुष होते, जे चांगले व्यक्ती होते, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये काम केले, या सगळ्यांना बदनाम करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा प्रोपोगंडा चालवत आहेत आणि आपली लोक सुद्धा याला फसून बळी पडत आहेत, भक्त तयार होत आहेत आपल्याकडे सुद्धा. का? कारण प्रॉपर शिक्षण मिळत नाही. शिक्षण का मिळत नाही? कारण हे शिक्षण मिळू देत नाहीत. कारण यांचा अजेंडा आहे की लोकांमध्ये चुकीचे भ्रम पसरवायचे आणि सरकारी शाळा असतील किंवा सरकारी जी यंत्रणा आहे जे मुलांमध्ये शिक्षण जातं पोहोचतं त्या बंद करायच्या. हळूहळू इथल्या शाळा बंद केल्या, हजारो शाळा बंद होत आहेत दरवर्षी महाराष्ट्रामध्ये. शाळांची निर्मिती वाढायला पाहिजे सरकारी शाळांची की कमी व्हायला पाहिजे, तर ती कमी होते आहे. म्हणून शाळांची निर्मिती कमी होत आहे, शाळा असलेल्या बंद पडत आहेत, शिक्षकांवर वेगवेगळी बंधनं लादली जात आहेत, त्यांना वेगवेगळे अवांतर कामं दिले जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे TET सारख्या परीक्षा लागू केलेल्या आहेत. यांना कोणती परीक्षा नाही, काही नाही, यांना पुरस्कार वाईट काम केल्याबद्दल, पण चांगल्या कामाची पावती म्हणून शिक्षकांना परीक्षा द्या, त्या जाचामध्ये टाका आणि मराठी शाळा किंवा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा, सरकारी शाळा भारतातल्या बंद करा, हे यांचं षडयंत्र आहे. म्हणून आपल्या लेकराबाळांना चांगलं शिकवा, त्यांना चांगल्यातला आणि वाईटातला फरक कळू द्या आणि हे कळावा म्हणून मी ऑनलाईन टीचिंग सुद्धा करतो. हे तर सगळं करतो, समाजाला शहाणं करण्याचं काम तर आपलं आहेच, ते माझं कर्तव्यच आहे, पण त्याचबरोबर मुलांना सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे म्हणून आपण काही गोष्टी करतो. त्याच्यामध्ये आता बघा यांचा नंबर आहे, पब्लिक अफेअर्ससाठी यांना उत्तराखंडच्या आहेत, यांना दिलेला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे सध्या हे बघा, हे राऊत साहेब म्हणले, संविधानाची हत्या करून शिंदे भाजपचे सरकार बसवल्याबद्दल या महाशयांनी मोदी सरकारने पद्मविभूषण सन्मान. आता हे राजकीय विषय हा आपण सोडून द्यायच्यावर काय आपल्याला जास्त बोलायचं नाही, हे सगळे एका माळ्याचे मणी आहेत. पण तरी सुद्धा बघा, आपल्याकडं 7वी स्कॉलरशिपची बॅच ज्याची फीस मार्केटमध्ये 3000 रुपये असते ती बॅच आपण फ्री दिली बाळांनो, 1 रुपया सुद्धा नाही, अगदी मोफत आहे. मोफत काय आहे? मोफत, 1 रुपया फीस नाही आहे. सध्या शिक्षकांना TET लागू केली, ही TET सुद्धा मोफत 0 रुपयामध्ये, TET ला सुद्धा 1 रुपया नाही. इथल्या सरकारी शाळेतल्या शिक्षकांचा सन्मान म्हणजे जागृत राहणं, त्यांच्या सन्मानानं त्यांना नोकरी करता यावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या मराठी शाळा टिकाव्यात म्हणून TET ची बॅच सुद्धा कम्प्लिटली फ्री आहे, फ्री, 1 रुपया सुद्धा नाही. याची सुद्धा फीस फक्त 1000 रुपये आहे. ठीक आहे, तर अशा सगळ्या बॅचेस आहेत. ह्या सगळ्या बॅचेस जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर ATM गुरु एज्युकेशन या ॲपवर जा, अगदी कमीत कमी पैशामध्ये ह्या सगळ्या बॅचेस आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा बॅचेस फ्री आहेत, मोफत आहेत. तर ATM गुरु एज्युकेशन हे ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा आणि त्याच्यातून तुमच्या मुलांना दर्जेदार शिक्षण द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.